एका मास्तरने एका मुलाला प्रश्न विचारला तुला दिसतोय तुझा जन्म कधी झाला त्यांनी सांगितलं सर माझा जन्म बुधवारी झाला मग सर तुमचा जन्म कधी झाला सरांनी सांगितलं माझा जन्म तर रविवारी झाला सर तुम्ही सर असून खोट बोलू नका रविवारी जन्म होतच नाही का रविवारी तर सुट्टी असती जन्म त्यांना सुट्टीच काय आहे का सर म्हणलं बस तुला बेल्टच काढून मारेल तो म्हणला मारू शकत नाही का बेल्ट काल्यावर तुमची पॅन्टच गळून जाईल विठाल एक म्हणलं महाराज तुम्ही कीर्तन करताना माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या राहून आला तोंड किती मी म्हणलं दहा तू एका अंगावर कसं झोपत असल मी म्हणलं मला नाही माहित ती मारुतीला विचारायला लागल आता तो पट्ट्या लंकेत ना आपण दुसऱ्याच्या गावात जाऊन चुप बसतो गाव दुसऱ्याच आहे झपकतील ये गावा तिथल्या मार्काची जाऊ मालकाची जाडी जाळली हनुमंत महाबली दाडी राबनाची जाळी दाडी राबनाची <ōs> जाळी दाडी राबनाची जाळी हनुमंत महाबळी रावणाची दाची जाळी दाडी झाली एवढी ताकत होते एवढी ताकत का अंजनीच्या तपासाठी अंजनी माताने तप करत बसलो होतो तेव्हा जगाचा बाप महादेवाने प्रसन्न झाले अंजनी माता काय माहिती तुम्हाला मला फक्त एकच पाहिजे मला पुत्र पाहिजे मला दुसरं कोणी नको तुम्हीच या माझ्या पोटी अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी एवढी ताकत का दुधामुळं अंजेनी थेंब जरी थेंबरी दगडापरला ना दगड तुडत होता एवढी ताकद होती आता दूर राहिले का आता बाटली आता तर बाटली तर शेवटपर्यंत बाटली ओकनर सोबत तोटत नाही आणि ती मोठी झाला मोठी बाटली ते आम्हाला सुद्धा आवडत आम्हाला माहितीये गंधावाली तुमच्यात वरीज न जम तर तुम्ही पिऊन दाखवा आता आम्ही बुक थांबलाय का एक दोन पारावर बसले एक म्हणलं दारू पिला ना खोकला जातो का दुसरा म्हणला नक्की जाणार का दारू माझी बायको गेली घरदार गेला तुझा खोकला का नाही जाणार ते घाले ना वेगळं हे घाले ना ते एवढं सांगितलं ना आयुष्याचा नाश करू नका ना मंडपाच्या बारी गेलं ना काढलीच तंबाखू लय लांबून लांबून मारत येतात आजचं तर लयच बारीक पिल्लू होत रे लय ठोकत थो होत आम्हाला ते तंबा कुडून लईच वारी लई ठोकत होतर त्यांनी तर सांगितलं ना खाऊ नका सांगितच असत्यात हो हो म्हणायचं असत त्यांचा धंदाच आहे अरे नका करू ना पुढे हाची उपदेश मागचा जोडा आताच बघा आता नाव विलयू नाव शांती नसते आणती नाव ज्ञानेश्वर सापडत नाही घर नाव गंगाधर नाव माऊली सारखंच बाटल्या आजीला झाली ना त्या नातीचं नाव का ठेवायचं जनाबाई मुक्ताबाई कानू पात्रा सुंदर जसं नाव ठेवायचं ना मतारी बघायची टीव्ही नाव काय ठेवलं पप्पी <laughs> आता पप्पी कोणा असत का आता पप्पी आजी मागे समाज सोडायला कुठं आलं दिला ती तो लाखो वार करी सर्व सुखाची लारी ज्ञानाबाई आलं कपुरी नाजी दर्शन झालं एस टी मध्ये बसले पण एस टी मध्ये बसायलाच जागा नव्हती दिवस मावळला रात्र झाली पण त्यांना काय बसा जागा भेटली नाही पण रात्री सहा वाजता ती एस टीच्या खाली कंडक्टर उतरला आजी माय काठी टेकत काठी टेकत त्या कंडक्टर पैसे गेली कंडक्टर दिवस मावळला रात्र झाली पण मला काय बसा जागा भेटली नाही तू मला नको घेऊ पण माझी पप्पी घे दुसऱ्या कंडक्टर दवाखान्यातच खाण्यात आजी सफरचंद घेऊन गेली या काय जोपायची वेळ आता तरी माझी पप्पी तुमच म्हण तरी काय माझ्या नातीच नाव आहे पप्पी तिला एसने मध्ये बसून घ्या असं माझं म्हणणं होतं पहिले सांगायचं ना दोन ना सोया असूया खूप नाव चांगला असू द्या नाव ज्ञानेश्वर आणि ताकद ज्ञानेश्वर

ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नाव आता जुवाच नाही मुखी म्हणतात चुकती पेरा डोंगर घेणं साधू म्हणे नकाचा चुमळा झाला लोकांना चपीट काउन जगली माणसं रावणाच्या काळात सोप पण आहे रास कीर्तनाचा छंद लागायला पाहिजे असा छंद तुकोबर लागला होता झोपी सुद्धा नाम चिंतन करायचे स्वप्न सुद्धा नाम चिंतन करायचे असा छंद लागायला पाहिजे म्हणून छंद या नामाचा